नमस्कार, आपण पाहत आहात news Marathi 24x7. बीडच्या राजकारणात आज एकच वादळ उठलंय आणि ते वादळ आहे प्रभाग क्रमांक 3 मधलं. इथं मतदारांनी अशी घोषणा केली की नोटा नाही तर कामांना मत मिळतंय. आम्ही नोटा नाही, आम्ही नेता निवडतो. 7000 मतदाराचा हा जंगी प्रभाग व्यापारी, उच्च शिक्षित, शिक्षक वर्ग, MIDC कामगार आणि जबरदस्त महिला शक्ती, ज्यांचा एकच नारा, मतांचा नाही तोटा, विरोधक वाटू लागलेत नोटा. आणि म्हणूनच इथे एकच नाव गाजतंय, अमर नाना नाईकवाडे आणि रेश्माताई सरोदे. कारण अमर नानांनी गेल्या 15 वर्षात विकास हा कुणाचा उपकार नसतो, तो जनतेचा हक्क असतो हे सिद्ध केलंय. पाण्यासाठी टँकरच्या रांगा आटवल्यात, घराघरात नळ योजना पोहोचवली, खळखळ वाहणाऱ्या नाल्या स्वच्छ केल्यात, रखडलेले रस्ते मार्गी लावलेत, विजेच्या सातत्यपूर्ण सोय आणि सर्वात मोठं 99 वर्षाच्या करारावर झोपडीचं अमर नानांनी हक्काचं घर करून दिलंय. मतदार अभिमानाने म्हणतात, ज्याने आमचं छप्पर पक्कं केलंय त्याला आम्ही पाठिंबा कच्चा देणार नाही. दुसरीकडे विरोधकांविषयी मतदार सांगतात, उमेदवार कोण, कधी आला आम्हाला माहीतच नाही, चेहरा नाही, काम तर दूरचीच गोष्ट. म्हणूनच मतदारांची घोषणा प्रचंड भारी, जो आमच्यात फिरतो तोच आमच्यासाठी उभा राहतोय, नेता तोच जो प्रभाग बदलतो. अमर नाना कामाचा राजा, रेश्माताई महिलांचा आवाज. आणि प्रभागात आज एक नवीन संस्कृती पाहायला मिळते. येथे प्रचार उमेदवार करत नाही, येथे प्रचार जनता करते. कारण जनता सांगते, आम्हाला वादे नाही, आम्हाला पुरावे हवे, विकास करणारा नेता हवा, पैसा देणारा नाही. अमर नानांनी प्रभागाला पाणी दिलंय, सुविधा दिल्यात आणि सगळ्यात महत्त्वाचा विश्वास दिलाय. आणि विश्वासावर उभा असलेला नेता कधीच पडत नाही. शेवटी एकच वाक्य, काम आहे तोच नेता आहे, बाकी फक्त नोटा आहे. हा संपूर्ण ग्राउंड रिपोर्ट आमचे प्रतिनिधी अनिल घोरड यांनी सादर केलाय.
महाराष्ट्र राज्यामध्ये महानगरपालिका आणि नगर परिषदांचं बिगुल वाजले मात्र खरं. आता प्रचाराचा वेग आता प्रत्येक वार्डा वार्डात घेताना पाहायला मिळतोय. बीडची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. या ठिकाणी बहुरंगी निवडणूक या ठिकाणी होते आणि या सार्वत्रिक निवडणुकामध्ये सर्वांनीच आपले दावेदार उभा केले आहेत. मात्र माझा नगरसेवक कसा असावा हा चालता बोलता कार्यक्रम आपण पाहत आहोत news Marathi 24x7 या कार्यक्रमामध्ये. आणि मुळातच नगरसेवकांनी कसा असावा म्हणजे नगरसेवकांनी आता पूर्वी केलेल्या सुविधा असुविधा ज्या असतील आणि मनातला नगरसेवक कसा असावा हे आपण थेट या मतदारांशी जाणून घेणार आहोत. त्याचा खरा आढावा आहे जे ग्राउंड रिपोर्ट आपण या ठिकाणी करत आहोत. ताई, काय सांगाल, कशा पद्धतीनं तुम्हाला या वार्डात उमेदवार कोण कोण आहेत काय माहित आहे?
हो, आहेत माहिती आहे. रामदास सरोदे, नाना नाईकवाडे आणि अमृत काका सारडा, विलास मोमीन हे चार उमेदवार आहेत.
आतापर्यंत तुमच्याकडे किती उमेदवार आलेत?
आतापर्यंत आमच्याकडे दोनच उमेदवार आलेले आहेत, रामदास सरोदे आणि नाना नाईकवाडे.
बर, तुम्हाला 5 वर्षापूर्वी रस्ते, नाल्या, मला पण घ्या ना, असं काय रस्ते, नाल्या, लाईट असेल किंवा आणखी काय मूलभूत सुविधा त्या होत्या का?
मामा 5 वर्षापूर्वी आम्हाला मूलभूत सुविधा काहीच नव्हत्या.
मग काय तो
रस्ते नव्हते, नाल्या नव्हत्या, लाईट नव्हत्या आणि पाण्यासाठी तर सगळ्या प्रत्येक महिलाचे भांडणं होत होती. हो, पण आता परत सगळे प्रत्येकाच्या दारात रस्ते आलेत, लाईट पण व्यवस्थित आहे आणि पाणी पण 8 दिवसाला सुटतं, पण भरपूर सुटतंय.
हां, मग बर,
हां, आणि प्रत्येकाला नळांची पण सोय केलेली त्यांनी व्यवस्था.
बरं, आज 5 वर्षापूर्वी तुम्हाला काय त्रास सहन करावा लागत होता?
पाच वर्षापूर्वी आम्हाला चिखलात चालावं लागायचं, रस्ते पण नव्हते.
हां,
हो, आणि रस्त्याने गल्लीत चालायचं म्हणलं तरी भीती वाटत होती. परत गाड्या कुणाच्या घसरायच्या.
पॉज करा. बीड नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये आपण आहोत. नागरी सुविधा काय असतात, या नागरिकांना त्या मूलभूत सुविधा मिळाल्यात असं काहींचा दावा आहे. मात्र पुन्हा आणखी तुमच्याकडे येतोय मी. भाभी, मला एक सांगा, तुम्हाला राशन मिळतं का?
सांगा, आम्हाला राशन मिळत नाही, काही नाही, काही नाही. किती वर्षापासून, लय वर्षापासून राशन भेटत नाही आम्हाला. तरी आम्ही तसंच धपकीत गेलो, कोणाला काही म्हणलोच नाही, काही नाही, काही नाही. शेवटीला म्हणले की आउटलाईन करा म्हणले, आम्ही पैसे भरलोत, पैसे भरून बी आमचं काही काम झालं नाही. शेवटी माझ्या लेकरांचं बी काम झालं नाही, काहीच नाही.
या एरियातलं राशन दुकान कुणाकडे आहे?
ते मुमिनाकडे त्यांनी काहीच म्हणले नाहीत.
मग
ते म्हणले की उद्या तुमचं आउटलाईन करून आणा, मी राशन देतो म्हणला तो.
हां,
तर ते काही झालं नाही, त्यांनी काय राशन दिलं नाही आम्हाला. आम्हाला काही बोलता बी आलं नाही, काहीच नाही. शेवटीला आम्ही आजारी पडलो, घरी बसून राहिलो.
बरं, ह्या तुमच्या समस्या कोण सोडवतं मग?
नाना
ना नाईकवाडे बोला, रामदास सरोदे.
नाना नायकडे नाही सर्व.
मी पुन्हा तुमच्याकडे येतो. ताई, या भागामध्ये इंडस्ट्रियल एरिया आहे, कामगार लोक आहेत. पुढे या थोडं. या कामगार लोकांच्या मध्ये देखील काही लोक थोडेसे विचित्र वागणारे असतात. काही महिला सुरक्षित आहेत तुमच्या भागात?
नाहीत ना, काही महिला नाहीत ना सुरक्षित.
काय त्रास होतोय ते सोडवतो कोणत्या समस्या?
तेच रात्रीचं ड्युटीहून येताना छेडछाड, असं तसं काही बोलणं चालणं, शिट्ट्या वाजवणं.
हां हां, म्हणजे कोण त्रास देतात?
आहेत बाजूचे लोक.
मग हे ते प्रकरण तुम्ही कोणाकडून ते निस्तारताय? तुम्ही काय करते ते?
नाना नाईकवाडे फोन आमच्यासाठी बहुत म्हणजे भरपूर मोठी सपोर्ट सिस्टीम आहे त्यांची.
हो,
फोन लावला तरी पण म्हणजे थोडे घाबरतात लोक पण.
काही का अडचणी असतात किंवा आणखी काही काय पूर्वी काय समस्या होत्या तुम्हाला, आता काय तुम्ही कशा परिस्थिती आहेत?
पूर्वी लय चिखल होता, आम्हाला चालता येत नव्हतं. म्हाताऱ्या माणसाला तर चालताच येत नव्हतं. आमची सासू दोनदा तीनदा पडली, पाय मोड आमच्या सासूचा तर. अशा नाल्या वागत होत्या, सगळ्या रस्ता चिखल होता, काहीच सोय नव्हती. मग आता हे दवाखाने सुद्धा, दवाखान्यात जाता सुद्धा येत नव्हतं, इतका चिखल होता. एवढ्याल्या नाल्या सगळ्या आमच्या तिथं तर सगळा चिखलच होत होता, अशी सगळी घाण होती.
पॉज करा.
वार्ड आणि आता तुमचे काय?
आता सगळं चांगलं झालंय.
काय काय?
हे रोड झाला, नाल्या झाल्यात, लाईटीचं सगळं झालं, पाणी आम्हाला पाण्यामुळे तर आमचे भांडणं होत होते गल्लीत आणि आम्हाला आसपास गेलं तर कोणी पाणी देत नव्हतं.
आता
आता घरोघर नळ झालेत, वायाला जाते पाणी आणि सगळं नानामुळं झालंय. मग आता असे उमेदवार असल्यावर मग मतदान त्यांनाच देणार ना, तुम्ही सांगा.
तू तुमच्याकडे त्यांच्या विरोधात उभा राहिलेले मतं मागायला आले नाही?
आले होते ना.
मग
आम्ही त्यांना सांगितलं, ते म्हणले मत टाका, आम्ही नमस्कार केला, हा हा तर म्हणावं लागेल ना. हा?
आणखी त्यांच्या ह्याच्यापूर्वी कधी त्यांना तुमची सेवा करताना पाहिलंय?
नाही नाही, कधीच करीत नाहीत, करीत नाही. तर विरोधात भांडत आहेत पण करीत नाहीत.
धान्याचं दुकान त्यांच्याकडे सर, बँक घ्या आणायला गेलो तर ते आम्हाला हाकलून लावते, तुमच्या कुपन येत नाही, तुमच्या दुसरीकडे जा.
आता नवीन एक असला तालुक्यातला असला तर कुठल्याही राशन त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीनं घेतलं जातं, असं तुम्हाला त्रास होतो?
तरी द्यावा होतो ना त्रास. आम्ही हिरालाल चौकात कोपन केलंय, आम्ही इथं भेटतच नाही आम्हाला.
मग इथं येणारं कोपन जातं कुठं?
इथं येणार काय माहिती आता कुठं जातं, त्यांना विचारणारच कोणी नाही ना.
आम्ही जिरेवाडीला कोपन केलेलं आहे आणि जाण्याचा किती प्रश्न आहे. नदीवरून आम्हाला जाता येतं का महिलांना? नाही जाता येत.
जाता येत.
आम्हाला इथं आमच्या विभागासाठी राशन पाहिजे.
जिरेवाडीला तर अक्षरशः गाड्या घसरतात.
आणि आम्हाला पहिलं लाल कोपन होतं, तर पुन्हा त्याच्यावर कोणी कोपनच नाही काढायला गेले तर ते शेतकऱ्याचं बंद झालं म्हणून आम्हाला कोपनच नाही. शेत तर अर्धा एकर आहे, अर्धा एकर शेत आहे पण आम्हाला कोपन नाही.
शेवटी आम्हाला कोपन आणावं लागतं.
पहिलं बी आमचं बी त्यांच्याकडेच कोपन होतं, तर ते शेतकऱ्याचं म्हणून बंद केलं. आता आम्हाला चिपटवर माल येत नाही आणि गरिबी परिस्थिती तर आहे आमची, आम्हाला दुसरा आधार नाही. भांडे घासून खाते मी.
हो ना, किती गंभीर प्रश्न आहे.
मी हॉटेलमध्ये भांड्या घासाय जाते आणि हॉटेलमध्ये जाते आणि मला कोपन नाही.
हॉटेलमध्ये रात्री 12 वाजता त्यांना यायला.
सांगा, रातच्या 12 वाजता येते मी कोपन
अशा लोकांसाठी कोपन पाहिजे ना, मागासवर्गीय मजूर लोकांसाठी कोपनाची ह्याची सोय पाहिजे ना जवळपास.
मजूर
एकूणच ह्या परिस्थितीत आता प्रशासनाला धारेवर धरणं गरजेचंच मानावं लागेल, कारण तसंच आहे की या मूलभूत सुविधा नगरसेवक म्हणून अमरनाना नाईकवाडे यांनी दिल्यात निश्चित मानाने, मात्र प्रशासकीय ज्या लेवलच्या गोष्टी आहेत, प्राथमिक गरज शासनाची अन्नधान्याची जी पुरवठ्याची योजना आहे, या योजनेपासून संबंधित दुकानदारच यांना कुठेतरी अडवतोय असं तुम्हाला वाटतंय?
हो.
कोण ते अडवणार आहे? प्रचार संपूर्ण गेला गेलाय. या ठिकाणी बाबा पुढे या जरा.
त्यांना नाही ऐक बोलायला येत नाही.
मामा, मला एक सांगा, तुमच्याकडे आतापर्यंत आलेले उमेदवार आले, किती आले?
बरेचसे आले, नुसते आम्ही त्यांना हो हो म्हणलो, नाही म्हणता येत नाही.
बरेचसे नावं सांगा त्यांचे, कोण आले?
बरेचसे नाव म्हणजे ते सारडा आलेत, त्याच्यानंतर मोमीन आले, अजून बरेचसे आलेत, नाव माहीत नाही. नाना आलेत, त्यांचं बी आम्ही हे केलं. सरोदे आले, त्यांना बी हो म्हणलो. पण मात्र सगळे जे कामं केलेत नाना आणि सरोदे ह्यांनी मिळून शिने आमचे रोड लाईट, नाल्या, पाणीचा हा प्रश्न सोडवला आहे आणि आम्ही त्यांनाच निवडून देणार.
मला एक सांगा, पैसे वाटप करण्याचा प्रकार झालाय तुमच्याकडे असं ऐकलं मी. पैसे घेतले तुम्ही, कोणाचे घेतले?
आम्ही तर अजूनपर्यंत कोणाचे पैसे घेतले नाही आणि कुणी द्यायला आले बी नाही.
आमच्यातल्या विभागातलं कुणीच पैसे घेणार पण नाही.
कोण आलतं घ्यायला असं कळलं?
असं नाही कळालं आम्हाला काहीच.
एकूणच पैसे वाटपाचा सुद्धा प्रश्न आहे आणि हा प्रश्न फार गांभीर्याने घेण्यासारखा आहे. 1000 रुपये मतासाठी पैसे वाटण्याचा देखील प्रकार अमरनाना नायकवाड यांच्या विरोधात या ठिकाणी जाणीवपूर्वक केला जातोय. सर्वसामान्य कुटुंबातील अमरनाना नायकवाडे हे नावाप्रमाणेच विकासाच्या बाबतीत देखील अमर आहेत. त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे आपलं वार्ड, जसं की भोपाळची नगर परिषद पाहिली असेल, महानगरपालिका पाहिली असेल, उज्जैनची पाहिली असेल, इंदोरची पाहिली असेल, त्या धर्तीवर हे बीडसारखं शहर, या बीडला अनेक लोक नावं ठेवतात, मात्र या वार्ड क्रमांक 3 जो नगरपालिकेचा आहे, या भागातील नागरी व्यवस्था ज्या असतात, सुविधा ज्या असतात, त्या प्रामुख्याने या लोकांना मिळताना पाहायला मिळत आहेत. मी अनिल गोरड, News Marathi 24x7साठी बीड. जवळ आलेल्या निवडणुका आणि स्थानिक निवडणुका असल्यामुळे ग्राम पातळीवरच्या लोकल लेवलच्या ज्या सुविधा असतात त्या सुविधा चालता बोलता हा आपला खास कार्यक्रमामध्ये आपण पाहत आहोत. आपण थेट या मतदारांच्या दारामध्ये आहोत. काय योजना राबवल्या गेल्यात, काय 5 वर्षापूर्वी कसं होतं मावशी इथं? 5 वर्षापूर्वी काय परिस्थिती होती?
लय परिस्थिती बेकार होती आमची इथं. आता ह्या 20-25 वर्षापूर्वी आमची बेकार होती, पण आता 4-5 वर्षात आमचं चांगलं झालंय. हे अमर नाना आणि रामदास सर्वेजी हे दोघांनीच आमचं चांगलं केलं.
5 वर्षापूर्वी काय होत होतं?
काय नाही, तर लाईट नव्हती, नळ नव्हता, रोड नव्हता, लोक ठेचा लागून मेले, कोणी साप चावून मेले, असं गवत होतं इथं, अशा बाबळी होत्या. ते रामदास सर्वजे ते आले, ते अमर नाना आले, तेव्हापासून इथं चांगलं झालंय आमचं. ना याच्या आधी आम्हाला कुणी सुद्धा बघितलं नाही.
त्यांच्या विरोधात कोणतरी उभं राहिले?
कोणाच्या ते काही बी असो, कोणी नाही उभा राहिलं त्यांच्या विरोधात, कोणीच नाही. आम्ही सगळे त्यांच्याकडून आहेत साथ द्यायला. हो, अमर नाना आणि रामदास सर्वजी.
मावशी, तुम्हाला घरकुल काय अशा योजनेचा काय फायदा झालाय?
आम्हाला काहीच नाही फायदा. आमचं हे सगळं पडकं मुडकं, काहीच नाही.
कसं काय फायदा नाही झाला? हे कोणी केलंय?
अर्ज दिला असेल ना तुम्ही?
घरकुलचं काय करायचं हे सांगा आधी. मग
कागदपत्र तुम्ही दिले तर घरकुल होईल ना?
नाही, आम्ही कागदपत्र नाही दिले, काही नाही, काही नाही.
घरकुलचं काय करायचंय?
आमचं सगळं पडकं मुडकंच आहे घरच्या, काही काही नाही. पण त्याची आता यंदा ही व्यवस्था.
मावशी इकडे या तुम्ही जरा, काहीतरी तुम्हाला सांगायचं, काही बोलायचं आहे, मात्र पुढे या जरा.
आता हे रोड झालाय, हा नळ आले, तर हे सांगा ना तुम्ही आता सोय झाली म्हणून सनी.
विषय असा आहे, सरळ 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 5 वर्षापूर्वी तुम्हाला कुठल्या कुठल्या प्रश्नांचा सामना करावा लागला होता?
जे सोय झाली ते तुम्ही घरातच काढलं तुम्ही पहिलं.
आमच्या इकडे खंबे नाही लाईटीचे, पुन्हा नळ आताशी नळाची बरोबर झाली, पाणी व्यवस्थित येते.
खंबे नाहीत, लाईटीचे खंबे नाहीत आम्हाला.
पहिले 15-20 दिवसाला पाणी, आता 8 दिवसाला यायले.
कधी कधी ते 5 वर्षापूर्वी.
आता ह्या महिना 2 महिन्या आधी पहिले नळच
पहिले तर नळच नव्हते हो, आता झाले ते नळ.
कधी तुमच्या पाण्यामुळे भांडणं झाली होती बायका बायकांचे?
पहिले नळ नव्हते, आता नळ झाले. तर
नाही नाही, पाण्यामुळे भांडणं नाही झाले असे, पण अडचणी येतातच ना पाण्यामुळं.
तिला काय माहिती नाही व, ती नवीन आलेली आहे, तिला काय माहिती आहे?
कोणी टँकर घेत,
इकडे बोला आम्हाला.
आताची काय परिस्थिती आहे?
कोणी असं. आता सध्या सगळं चांगले.
पण हे एरियामध्ये पोल पाहिजेत ना आम्हाला, लाईटीची सोय नाही, बाकी सगळी सोय झाली पाण्याची, रोडची ह्याची.
मग तुमच्या मनातला नगरसेवक कसा पाहिजे तो?
पहिल्यापेक्षा सुधारणा भरपूर आहे.
आम्हाला ह्योच पाहिजे नगरसेवक. हा, अमर नाना.
एकूणच या MIDC भाग आहे हनुमान नगर, हा दुर्लक्षित असा भाग होता आणि या दुर्लक्षित भागामध्ये काही योजनांपासून नागरिक सुविधांपासून नागरिक वंचित होते.
हा, अमर नाना आणि रामदास सर्व याच्याशिवाय आम्हाला कोणी नाही.
एकूणच पाणी असेल, रस्ते असतील, नाल्या असेल, आरोग्याचे प्रश्न असतील, या सर्व प्रश्न आणि विद्युत पुरवठ्याचा जो प्रश्न आहे महत्त्वाचा, त्या सर्व प्रश्नांना मार्गी लावणारे अमरनाना नायकवाडे यांचं नाव या ठिकाणी घेतलं जात आहे प्रामुख्याने. त्याचं कारणही तसंच आहे.
ते आल्यापासूनच आमचं चांगलं झालंय गल्लीमध्ये.
5 वर्षापूर्वी होणाऱ्या वेदना, 5 वर्षापूर्वी झालेला त्रास हा आता अभिव्यक्त करताना येथील महिला नागरिक आहेत. आणि महिला हे प्रत्येक कुटुंबातला खरा प्रमुख असतो, घर संसार चालवणारा प्रमुख असतो आणि यांच्यावरच त्या आता खुश आहेत, कारण ह्या नागरी सुविधा त्यांना त्यांच्यापासून मिळाल्या आहेत. 5 वर्षापूर्वी झालेला त्रास आणि आताच्या परिस्थितीचा जर
खंबे येऊन पडले
मग पडलेत ना 16 खंबे येऊन पडलेत रामतीर्थावर.
आढावा आपण ग्राउंड रिपोर्ट या ठिकाणी घेतला आहे तर नागरिकांच्या चेहऱ्यावर मिश्किल हास्य आहे.
आता रामतीर्थावर लावले तर शेडमध्ये लावले तर 1-2 दिवसात होईना.
एकूणच मनातला नगरसेवक कसा असावा ही ठाम भूमिका आता त्या उघडपणे सांगताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
झालं का इथं पॉईंट आहे, पॉईंट आपल्या इकडे दोन आहेत, त्याच्यामध्ये इथे
News Marathi 24x7 साठी मी अनिल गोरड, बीड.
वेगळ्या होत्या ना, आता वेगळ्याच झाल्या. आता आमच्यासाठी लई चांगलं केलेलं आहे अमर नानाने.
काय
रोड झाले, नळ आले, आम्हाला लाईटीचे खंबे द्यायला लागले. तर परत उलशी काही आडी अडचण असली सांगितलं आम्ही रामदास सर्वाजाला की लगेच त्यांना बोलून घेते, ते आम्हाला बोलत येतं, ते म्हणत नाहीत असे मोठे लोक गरीब लोक असे सगळे सारखे धरते अमर नाना, एकदम आमच्या घरच्यासारखं एकदम चांगले येतं.
सुखादुःखात कायम सोबत असतो.
मग त्यांच्यापासून आमचा फायदा म्हणजे कसं आहे, रोड झालं, नळ आले, तर लेकरं बाळ राशन काही लोकांना भेटतंय नाही भेटतंय, ते भेटलं तरी भेटतंय, काही लोकांना नाही भेटत.
राशन भेटतं तुम्हाला, काही लोकांना भेटत नाही अशी ओरड आहे. का भेटत नाही?
म्हणजे कशामुळे भेटत नाही?
कोण देत नाही?
काय म्हणतात, कोपन नाही म्हणते तुमच्याजवळ. मग आता कोपन नाही तर मग तुम्ही कोपन आम्ही आता एवढं करतो ना, आता आमच्यासाठी कोपन द्या. जे आता माझ्या घरात 18 ऐका ना इकडं, आता आम्हाला नाही कसं म्हणते, आम्हाला नाही कुणी म्हणत नाही.
कोण नाही, कोण म्हणतं?
कोपनावर गेलं का आमच्या घरात 18 माणसं आहेत आता सध्या, लहान पोराशी, मोठे आहेत 8, लहान आहेत छोटे आहेत 10, असे 18 माणसं, 18 माणसातलं आम्हाला 7 माणसाचं कोपन भेटतंय.
हां.
म्हणायला गेलं ते काय म्हणतात, तहसीलमध्ये जा, इकडं जा, तिकडं जा. आता आम्ही रामदासला म्हणलो तर ते म्हणले आम्ही करतो, थांबा जरा, एवढं इलेक्शन झालं का आम्ही करणार आहे. इलेक्शन झाल्यावर मग बघू आता ते करतेत नाही करते, म्हणजे करणार म्हणजे आम्हाला 100% आम्हाला वाटतं की ते आमचं काम करणार.
करणार म्हणलं की करणार. ते काय म्हणले, रोड तुम्हाला ते 2-3 महिन्यात होणार. 2-3 महिन्यात त्यांनी एकच महिन्यात करून दाखिला. नाल्या म्हणले लगे होणार, लगेच त्यांनी 8 दिवसाच्या आतमध्ये नाल्या केल्या. रोड बी त्यांनी असा 20 फुटाचा म्हणजे 20 फुटाचा एकदम चांगला केला.
त्यांच्या विरोधातले जे उमेदवार आहेत ते तुमच्या कधी मदतीला आले कसले?
नाही नाही नाही, कधीच नाही.
कधी भेटायला?
नाही, कधी भेटायला नाही आले. आम्ही किती बी आडवलो तोडवलो, काय झालं, आज 40 वर्ष मी इथं राहते, असं कोणी सुद्धा विचारलं नाही आम्हाला. ह्या 4-5 वर्षामध्ये रामदास सर्वजनी आणि अमर नाईक दादाने येईनी ह्या दोघांनीच आमची सगळी सोय केलेली. ह्याच्या आधी कोणी आम्ही आमचे लोक अब्दून अब्दून अर्धे मेले इथं, कोणीच काही केलेलं नाही. आता हे दोन माणसं आहेत म्हणून आमच्या गल्लीची सगळी सोय व्हायला लागली. त्यांच्या मागं आम्ही सगळी गल्ली राहणार बस. आमचे लहान लेकरं सुद्धा, 5 वर्षाचे लेकरं सुद्धा अमर नानाच्या मागं राहणार आणि हे रामदासच्या मागं राहणार सगळे लेकरं.
पैसे घेऊन तुमच्याकडे कोणी आलं होतं?
आता फक्त नाही आलं, जरी आलं कुणी तर आम्हाला त्यांच्या पैशाची काही गरज नाही, कारण आमच्यासाठी आमचा नेता खंबीर आहे. आता सध्या आम्हाला ज्या ज्या सुविधा हे पाहिजे होत्या त्या सर्व काही त्यांनी दिल्या. आता घरकुल म्हणा, घराचे रस्त्याच्या लाईटी म्हणा, नाल्या म्हणा, पुन्हा रोड म्हणा, हे सगळं काही त्यांनी अमर नानांनी आणि रामदास सरोदेंनी सगळं काय आमचं व्यवस्थित केलेलं आहे. आज ह्याच्या आधी आम्ही लहान मोठे इथंच झालो.
नगरसेवक कसा पाहिजे?
नायकवाडे चांगले आहेत.
कशामुळे चांगले आहेत ते?
ते रस्ते केले समजा, वैयक्तिक माणूस बी चांगला आहे.
हां हां. आणि त्यांच्या विरोधात कोण कोण उमेदवार आहे?
ते गावात आता ते आम्ही नाही सांगू शकत. त्यापेक्षा ते माणूस चांगला आहे, सर्व ते झाले चांगले माणूस म्हणायचे, त्याच्यामुळे म्हणजे काही अडचण नाही असं म्हणायला.